नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? परत आली आहे तुमच्यासाठी नवीन एक व्लॉग घेऊन. हा व्लॉग आहे शिवसेनाने जी आयोजित केली होती मॅरेथॉन स्पर्धा, लाडकी बहीण मॅरेथॉन स्पर्धा. उमरखेडमध्ये पहिल्यांदाच अशी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित झाली. राव, काय मजा आली म्हणून सांगू तुम्हाला. मी जेव्हा गेली सकाळी 9 वाजता त्यांनी सांगितलं होतं, तर मी जेव्हा गेली तेव्हा ऑलरेडी तिथे इतक्या लेडीज होत्या. अरे बाप रे बाप, भयंकर. म्हणजे त्यांचा उत्साह एवढा होता, कारण खरंच पहिल्यांदा उमरखेडमध्ये महिलांसाठी काहीतरी आयोजित केलं होतं. तर उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता सर्वांचा. जिजाऊ मातेची तिथे पूजा झाली, त्यांना मानवंदना करून. आणि हो, ॲज युजल नेहमी सारखंच माझ्यासोबत प्रशांत होता, त्याच्यासोबत फोटो व्हिडिओ काढून आम्ही पण थोडासा टाइमपास केला. आणि मानवंदना झाल्यानंतर मी पण माझा बॅच लावला आणि तयार झाले रनिंगसाठी. हो, मी सुद्धा पार्टिसिपेट केलं होतं. आणि जेव्हा स्पर्धा सुरू झाली, माय गॉड, बघू शकता तुम्ही कसल्या प्रकारचा उत्साह यांचा असा ओसांडून वाहत होता. आणि सरते शेवटी आपल्याला आपला विनर मिळालेला आहे, जे की बघू शकता 2 किलोमीटरची स्पर्धा होती, पण भाई साहब खूप मजा आली, खूप जास्त. आणि हे मी येते हळूहळू हळूहळू, कारण मी काही रनिंग केली नाही, मी मस्त चालत धावत चालत धावत आली आहे. आणि सरते शेवटी माझ्या पॉईंटला पोहोचले आणि थोडंसं मस्त हसत खेळत सेल्फी काढत फोटो काढत एंड केला. आणि आमच्या जे मॅडम आहेत, हे बघा तुम्हाला दिसतच आहेत की सर्व 6च्या 6 विनर समोर बसलेले आहेत. ह्याच्यानंतर उमरखेडमधल्या आमच्या ज्या मॅडम आहेत, पोलीस मॅडम, त्यांनी सर्वांना प्रोत्साहन देण्यासाठी दोन शब्द बोलले. तर आणि तुम्ही बघू शकता इतकी चांगली संख्या आहे महिलांची.
कारण की खूप छान प्रत्येक महिलेने इथे सहभाग घेतलेला आहे आणि प्रत्येकीने ही स्पर्धा पूर्ण केली आहे.
तर मॅडमचे दोन शब्द ऐकूयात.
फर्स्ट, सेकंड, थर्ड महिला मागे होत्या.
महाराष्ट्र मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? पळून कसं वाटलं? धावण्याची शर्यत कशी वाटली? छान वाटली ना? मग एकदा जोरदार गर्जना होऊन जाऊ द्या. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ. आजच्या या कार्यक्रमाला सर्वांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सर्व मंडळींचं अतिशय किती सुंदर धावलं तुम्ही माहिती आहे, बरोबर आहे की नाही? कोणाकोणाला धावताना आनंद झाला? कोणाकोणाला आनंद झाला? हात वर करा. माय गॉड. उपस्थित असलेल्या ज्यांनी हे आयोजन केलेलं आहे शिवसेना लाडकी बहीण मॅरेथॉन स्पर्धा, त्या सर्व मंडळींना खूप जास्त thank you. कारण अशी स्पर्धा उमरखेडमधले असलेल्या सगळ्या पक्षांनी वारंवार करावी, जेणेकरून आमच्या या लाडक्या बहिणींना वारंवार समोर जाण्याची संधी मिळावी आणि त्यांनी जास्तीत जास्त स्पर्धेत प्रतिसाद देऊन अजून जास्त काय करायचं आहे, नाव मोठं करायचं आहे. कुणाचं? आपलं आणि उमरखेडचं. करणार की नाही? हात वर करा मग परत एकदा आणि जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आजच्या या आयोजन करणाऱ्या समितीसाठी.
मी Komal Sontakke मागच्या 6 वर्षापासून उमरखेडमध्ये सर्व महिलांसाठी फिटनेस क्लब चालवते, झुंबा क्लासेस. आणि आज ही संधी चालून आली तुमच्या सर्वांसमोर मी उभं राहण्याची, त्याबद्दल जे आयोजक आहेत त्यांना thank you. आणि हो, स्वतःसाठी फिट अँड फाईन राहण्यासाठी फक्त आजचा दिवस नाही तर रोजही रनिंग केली पाहिजे. आज फक्त तिघी जणी होत्या, येणाऱ्या पुढच्या वर्षामध्ये सगळेच पुढे आले पाहिजे. बरोबर आहे की नाही? हो की नाही? सगळेच जण नंबर आले पाहिजे. ह्यांना प्रश्न पडला पाहिजे, नंबर द्यायचा कोणाला, पैसे द्यायचे कोणाला, बरोबर आहे की नाही? पूर्ण तिजोरी खाली झाली पाहिजे यांची. म्हणून सगळ्यांनी काय करायचं आहे, रोज व्यायाम करायचा आहे, रोज धावायचं आहे, लेकरांच्या मागे धावा, स्वतःसाठी धावा आणि हेल्थसाठी पण धावा. धावणार की नाही? धावणार की नाही? हात वर करा मग. धावणार की नाही? टाळ्या वाजवा एकदा जोरदार. आणि आजचा जो कार्यक्रम, जी स्पर्धा ज्यांनी आयोजित केलेली आहे ते पूर्ण आमचे शिवसेना प्रमुख, सर्व इथं उपस्थित असलेल्या मंडळींना परत एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करते. आणि त्यांनी आमच्या लाडक्या बहिणींचं मनोबल वाढवण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केली. तुमचं मनोबल वाढलं, विश्वास आहे तुम्हाला पुढच्या वर्षी तुम्ही पहिले येणार. आणि ज्या आजीबाई धावल्या होत्या, लाडकी बहीण योजना एकनाथजी शिंदे यांच्या अंतर्गत ही स्पर्धा, मॅरेथॉन स्पर्धा इथे आयोजित करण्यात आली होती. आणि आयोजन करणारी जी समिती आहे त्यांचं सुद्धा उमरखेडच्या सर्व माझ्या लाडक्या बहिणींतर्फे परत एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करते. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण ही स्पर्धा नसती तर आज तुम्ही इथे असता का? तुम्ही घरी काय केलं असतं, स्वयंपाक करत बसले असत्या, बरोबर आहे की नाही? म्हणून आजच्या या पूर्ण उपस्थित असलेल्या माझ्या महिला मंडळ, इकडे असलेले पुरुष मंडळ आणि ज्यांनी आयोजन केलेलं आहे ते शिवसेना पूर्ण प्रमुखांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि आज नंतर रोज स्वतःच्या हेल्थसाठी तयार राहायचं आहे, हो की नाही? पुढच्या वर्षी सगळ्यांचाच नंबर आला पाहिजे. आणि जे कोण होते आजीबाई, कोण होते ते आजीबाई? आणि तुम्हाला सर्वांना सांगण्यात एकदम चांगलं वाटतंय की आपण यंग असून सुद्धा आपण मागे होतो, इव्हन मी सुद्धा. पण आपल्या इथे उपस्थित असलेल्या दोन आजीबाई माहिती सगळ्यात पुढे होत्या. काय खाल्लं होतं सकाळी सकाळी? शोभा शिंदे आणि बरं ताई उभे राहा, एकदा उभे राहा. अजून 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 कोण होता? ताई उभे होते का? या इकडं, या इकडं, पहिले या इकडं, मैदानात या, ये मैदानात. बघा हे बघा, हे बघा, आहे का कुठेतरी? काय खाल्लं काय होतं सकाळी ते सांगा.
उपास आहे मग. उपास.
कोणत्या देवाचा उपवास पकडला एवढा?
नारायण देवाचा.
देवा नारायणा तूच आहेस, तूच आहेस. बघा हे जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे याच्यासाठी. नंबर आला, नंबर नाही आला पण धावल्या एवढ्या भारी. तुमच्या आहोंचं नाव घ्या, तेव्हाच मिळणार तुम्हाला साडी.
कोणाचं?
आहोंचं.
बाप.
घ्या म्हणा, पटकन घ्या.
हा? काय घेऊ? हळद देते, कुंकू देते, वाण देते रस्सीत, गणेशरावचं नाव घेते उमरखेड वस्ती.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. तुम्ही घ्या.
गुलाबाचं फूल देताना ताजं, गजानन रावांचं नाव घेते सौभाग्य माझं.
वा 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 वा, छान छान छान. आणि आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सर्वांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं परत एकदा thank you. आणि मला इथे येऊन बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आमच्या संदीप भाऊचं thank you. आणि सर्वांना जर चांगलं वाटलं असेल तर जोरदार टाळ्या करायचं समितीसाठी, शिवसेना पक्षासाठी आणि एकनाथ भाऊसाठी. करत नाही एकदा जोरदार टाळ्या. स्वतःसाठी टाळ्या, स्वतःसाठी. अजून जोरात, अजून जोरात. क्या बात आहे, thank you so much. परत एकदा जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? चलो, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कोमल. यानंतर
यानंतर काय तर मी आली माझ्या स्टुडिओमध्ये, घरी गेली, फ्रेश झाली, स्टुडिओमध्ये आली. आणि माझा हा स्टुडिओमध्ये जर का कोणी व्हिजिट केली नसेल तर लवकरात लवकर व्हिजिट करा, कारण चांगल्यात चांगल्या ऑफर तुमच्यासाठी वाट बघताय तुमची राव. या. आणि जर माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर असेच प्रोत्साहन द्या मला. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरात लवकर आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले पाहिजे, म्हणजे मी अजून जास्तीत जास्त व्हिडिओज तुमच्यासाठी सादर करेल आणि तयार करेल. सो भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बघत राहा Komal Sontakke Vlog channel आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.